नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल आज तुम्हाला हिरव्या मिरचीचे भजे करून दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता साहित्य बघूया. एक दीड वाटी, एक वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे. थोडं मीठ, हे तांदळाचं पीठ त्या पिठात टाकायला, कारण कुरकुरीत होतात म्हणून. आणि हे कोथिंबीर धुवून घेतली, ओवा आणि ह्या मिरच्या ह्या धुवून घेतल्या. आता यांना चिरणार आणि थोडं मीठ आणि तेल टाकून परतून घेणार, म्हणजे त्या खायला सोप्या जातात. हे पहा, हे तेल टाकत आहे. हां, हे तेलाचं मोहन घातलं, छान खुसखुशीत किंवा कुरकुरीत मिरच्या होतात. आता मिरच्या कापून घेऊ. हे पहा, थोडं किंचित तेल टाकलंय, या परतून घेते मिरची. मीठ घातलंय थोडं त्यांच्यात किंचित. मीठ टाकून थोडंसं तेलामध्ये खालीवर करून घेते, म्हणजे त्या खायला मऊ लागतात. त्याला मिठात तळून घेतल्या म्हणजे त्या खायला सोप्या जातात. नाहीतर काही जण काय करतात, वरचं वरचं ते बेसन पीठ खातात, मिरची तशीच ठेवतात. ही ठेवता येत नाही, छान लागते, कारण तिचा तिखटपणा कमी झालेला असतो असं परतवले तर. आता आपण तळायला घेऊया. पहा, इतका सोडा टाकते मी, खाता सोडा. हे पहा, थोडं गव्हाचं पीठ टाकायचं, म्हणजे खाली पदार्थ चिटकत नाही. सुकलेलं गव्हाचं पीठ टाकायचं, हे थोडं चिमूटभर, म्हणजे चिटकत नाही पदार्थ. हे पहा, टाकले पहा मिरची. हे नीट पीठ लावून घ्यायचं त्याला, जास्त पातळ नाही करायचं. ताजी मिरची असली की देठ असं टाकायची, छान दिसतात देठ. एक एक करून तळून घेते. काय आपले भजे तयार झालेत पहा, कसे कुरकुरीत आणि छान झाले आहेत. का का झाले तर ते आपण तेल टाकलंय ना गरम करून पिठामध्ये, आणि हे तांदळाचं पीठ टाकलंय. तुम्ही हे करून पहा, खाऊन पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.